मी प्राची गायकवाड, Vidarbha Darpan News मध्ये आपलं स्वागत आहे. पारडसिंग्यात भाजपाच्या गाव चलो अभियानाला जत्रेचे स्वरूप. भूमिपूजन व पट्टे वाटपच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माता अनुसयाच्या पारडसिंगा गावातून भाजपाच्या गाव चलो अभियानाची सुरुवात केली. बुधवारी रात्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पारडसिंगा येथील घरोघरी जाऊन संवाद साधला, तेव्हा पारडसिंगा गावाला जत्रेय स्वरूप आले. प्रसारमाध्यम उपमुख्यमंत्री यांना बघण्यासाठी मोठी गर्दी नागरिकांनी केली होती.
दाखवते या उलट होता गेला सर्वे.
बघा, मी मागच्या वेळेस सांगितलं होतं आणि आजही सांगतो, सर्वे काही येऊ द्या, तो चांगला येऊ द्या का वाईट येऊ द्या, लोकांची मानसिकता बनली आहे मोदींसोबत जायची. लोकांनी ठरवलं आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं. त्यामुळे मोदीजी आणि जे लोक मोदीजींना समर्थन करतात.